नमस्कार, मी साधना तिप्पानाकाजे, Shreshth Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत आहे. एक मे हा आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून पाळला जातो आणि या निमित्तानंच आपण महाराष्ट्र राज्याच्या सह आयुक्त कामगार शिरीन लोखंडे यांच्याशी बातचीत करणार आहोत, कामगार विभाग आणि कर्मचारी. नमस्कार शिरीन मॅडम.
नमस्कार.
अ, शिरीन मॅडम यांचा परिचय द्यायचा झाला तर असा आहे की labour ऑफिसर म्हणून त्यांनी अगदी ग्राउंड लेवलपासून सुरुवात केलेली आहे आणि आज त्या सह आयुक्त कामगार या पदावरती पोहोचलेल्या आहेत. आणि ह्या त्यांच्या तेहतीस वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी महत्त्वाचे जे अ, काम करण्यामध्ये पुढाकार घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये बी एम सीच्या कंत्राटी कामगारांना का, अ, कायम करणं असेल किंवा अ, बालकामगारांचं पुनर्वसन आहे, गिरणी कामगारांना घरे मिळवून देणं, ह्या सगळ्या कामांमध्ये त्यांचा खूप महत्त्वाचा पुढाकार राहिलेला आहे. अ, शिरीन मॅडम, सगळ्यात अगदी बेसिक प्रश्न आहे, रोजच्या ऑफिसचं जे कामकाज असतं, आम्ही कर्मचारी आहोत, तर त्याच्यामध्ये कामगार आयुक्त किंवा कामगार विभागाचे काय भूमिका असते?
अ, कसं आहे की आपण कामगार म्हटलं की फक्त अंगमेहनत करणारा कामगार हेच गृहीत धरतो, तर तसं नाही आहे. कामगार कायदे जवळजवळ सतरा अठरा कामगार कायदे की ज्यांची आम्ही अंमलबजावणी करतो. जसा किमान वेतन अधिनियम आहे, ग्रॅच्युटी अधिनियम आहे, P F E S I C हे दुसरे डिपार्टमेंट आहे, पण हे देखील कामगारांकरताच आहे. पण कामगार म्हटला तर त्याच्यात कर्मचारी ह्याचा देखील समावेश आहे, हे आपण लक्षात घ्यायला हवं. नाहीतर बरेचदा काय होतं की कामगारांचे कायदे मग आम्हाला कर्मचारी म्हणून काय त्याच्यामध्ये मिळणार, तर असं नाही आहे. फक्त जे सुपरवायझरी लेवलचे काम करणारे लोकं आहेत हे त्या कामगार कायद्याच्या परवीमध्ये येत नाहीत. अन्यथा सगळे जे कामगार आणि कर्मचारी ह्या लेवलची जी लोकं आहेत की ज्यांना डिसिजन टेकिंग कुठली अथॉरिटी नाही आहे, तर अशा लोकांना, कर्मचाऱ्यांना देखील सुपरवायझर कॅटेगरी सोडून सर्वच कामगार कायदे लागू होत असतात. तो ज्या फॅक्टरीज नाही आहेत तिथल्या त्यांना शॉप ॲक्ट लागू होतो, तर किमान वेतन लागू होतो, ग्रॅच्युटी आहे. तर अशा प्रकारचे सगळेच कामगार कायदे हे कर्मचाऱ्यांना देखील लागू असतात. ग्रॅच्युटीसारखा कायदा आता असा आहे की तो अगदी मॅनेजर लेवलपर्यंत काम करणाऱ्या व्यक्तीलासुद्धा जर पाच वर्षापेक्षा जास्त त्याचं काम झालेलं असेल तिथे आणि त्या आस्थापनेमध्ये दहापेक्षा जास्त कामगार असतील, तर अशा ठिकाणी त्यांना देखील ग्रॅच्युटी म्हणजे आयदर they get retired किंवा त्यांनी काम सोडलं असेल आणि किमान पाच वर्षे सर्व्हिस झाली असेल तर त्यांना देखील मिळतं. तर त्यामुळे हे कामगार आयुक्तालय हे फक्त कामगार म्हणजे अंगमेहनतीचे कामगारच नव्हे तर सर्वच कर्मचारी आणि कामगारांसाठी आहे असं मी म्हणेन. फॅक्टरीच्या व्यतिरिक्त ज्या काही आस्थापना आहेत, कमर्शियल इस्टॅब्लिशमेंट, शॉप्स वगैरे, हे आमचा जो दुकाने व संस्था अधिनियम आहे त्याच्यामध्ये कव्हर होतात. सो त्याच्यामध्ये देखील ह्या सगळ्या कामगार कर्मचाऱ्यांसाठी कामाचे तास काय असावेत, आठवड्याच्या सुट्ट्या कशा असाव्यात, एकूणच जे काही आपलं कामकाज करताना लागणाऱ्या ज्या सेवा शर्ती आहेत त्याविषयी त्याच्यात म्हटलेलं आहे आणि ह्या सगळ्यांना लागू होतात. म्हणजे अगदी I T सेक्शनपासून ते सगळ्याच आस्थापनांना हे लागू होतं.
अच्छा, मग ह्याच्यात काही अ, पगाराची किमान कमाल मर्यादा वगैरे असं काही असतं किंवा पदं?
ते तसं बघायला गेलं तर ह्यांना सगळ्यांना दुकाने व संस्था अधिनियम लागू होतो आणि किमान वेतन अधिनियमामध्ये काही सदुसष्ट शेड्यूल एम्प्लॉयमेंट्स आहेत, जसे इंजिनिअरिंग, प्लास्टिक्स वगैरे. त्याच पद्धतीने शॉप्स अँड कमर्शियल हे देखील एक शेड्यूल आहे. ह्या शेड्यूलला लागू होणारे जे वेतन आहे, म्हणजे आत्ता आपण बघायला गेलो तर साधारणपणे त्याच्यात तीन कॅटेगरी आहेत, अनस्किल्ड, स्किल्ड, सेमी स्किल्ड. तर अनस्किल्ड ही कॅटेगरी अगदी खालची जरी आपण धरली तर it is more than fifteen thousand per month.
हं.
So त्याप्रमाणे किमान वेतन हे तर त्यांना लागू होतंच. तसंच मी मगाशी म्हटलं तसं ग्रॅच्युटी आहे किंवा प्रॉव्हिडंट फंड आहे, ई एस आय सी आहे, ह्यांच्यासुद्धा तरतुदी त्यांना लागू होत असतात.
अच्छा. अ, आता जसे ऑफिसेसमध्ये वेगवेगळे विभाग असतात, तर कामगार अ, विभागामध्ये पण वेगवेगळे विभाग आहेत, वेगवेगळ्या केसेस हँडल करत. तर हे असे अ, कुठले विभाग असतात आणि ते कसे हँडल होतात?
हां, तर सगळ्यांच्याच माहितीसाठी मी एक सांगेन की कामगार आयुक्तालय हे आपलं बी के सी बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये कामगार भवनमध्ये आहे, की जिथे कामगार आयुक्त बसतात आणि कामगार आयुक्त हे पूर्ण महाराष्ट्र राज्याकरता कामगारांशी संबंधित कुठल्याही प्रकारचं जर काही विवाद असेल तर त्या संदर्भामध्ये काम करू शकतात. आमच्याकडे सगळ्यात तळाची जी कॅटेगरी आहे ऑफिसर्सची ती आहे निरीक्षक, म्हणजे इन्स्पेक्टर्स आपण म्हणतो त्याला, वेगवेगळ्या कामगार कायद्याअंतर्गत.
हं, हं.
तर हे अधिकार कोणाला दिले गेलेले आहे तर शॉप ॲक्टखाली शॉप इन्स्पेक्टर असतात आपले. बाकीच्या सगळ्या कायद्यांमधले बेसिक इन्स्पेक्टर्स हे कामगार अधिकारी म्हणजे labour ऑफिसर हे आहेत. तर त्यांच्याकडे त्या कामगार कायद्याची अंमलबजावणी तर असतेच, त्याबरोबरीने आलेल्या तक्रारींची पण सुनावणी ते घेतात. त्यांच्यानंतर जे सहाय्यक कामगार आयुक्त असतात त्या सहाय्यक कामगार आयुक्तांकडे देखील कायद्यांच्या वेगळ्या वेगळ्या तरतुदीनुसार त्यांना अधिकार असतात. जसं किमान वेतन अधिनियममध्ये जर एखाद्याला किमान वेतन मिळत नसेल तर त्यांनी वसुली दावा, क्लेम ॲप्लिकेशन दाखल करायचं असतो, ते अधिकार हे सहाय्यक कामगार आयुक्तांकडे आहेत. त्याचप्रमाणे कन्सिलिएशनमध्ये इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्ट जो आहे त्याच्यामध्ये जे उभय पक्षातले वाद तंटे आपण म्हणतो, दोन पक्षात करार झाला, कामगारांना पगारवाढ मिळाली वगैरे, अशा पद्धतीचे जे तंटे आहेत ते सहाय्यक कामगार आयुक्तांकडे असतात. पण ते जर एखादा वैयक्तिक कामगाराला जर कामावून कमी केलं, टर्मिनेशन असेल, तर अशा केसेस मात्र labour ऑफिसरकडे हाताळल्या जातात इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्टच्या कलम दोन ए अंतर्गत. सो अशा प्रकारे आपण बघू की कामाची विभागणी तर जरूर आहेच आणि ह्यांच्या तर्फे जी काही कारवाई झालेली आहे त्याबाबत जर काही ग्रीव्हन्स पुन्हा तुम्हाला असेल तर you can go to appeal. Deputy commissioner आहेत, ॲडिशनल कमिशनर आहेत आणि ह्या सर्व बाबत जर कोणाला तक्रार करायची असेल आणि ती जरी कुठल्याही कामगार कायद्यात बसत नसेल तरी आमच्याकडे पर्सनल मॅनेजमेंट ॲडवायझरी सर्व्हिसेस ह्या पद्धतीने पी एम एस हा चालवला जातो उपक्रम आणि त्या अंतर्गत कुठलाही कामगार कर्मचारी अधिकारी त्याच्यामध्ये येऊन तक्रार करू शकतो आणि मग तो आमचा जो अधिकारी आहे तो दोन्ही पक्षांना बोलवून घेऊन दोघांमध्ये समेट करायचा प्रयत्न करतो आणि नाही झाला तर एक प्रॉपर गायडन्स तुम्हाला मिळतो की कुठल्या कायद्यात तुम्हाला कारवाई करायची आहे.
हं, हं.
समजा तुमचं ग्रॅच्युटीचं मॅटर आहे तर त्याचा क्लेम कसा दाखल करायचा, अशा पद्धतीने तो अधिकारी आपल्याला गायडन्स नक्कीच देतो.
हं.
त्यामुळे त्या पद्धतीने आपण कोणीही तक्रार कुठलीही घेऊन जाऊ शकतो हे मी सांगते.
गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये ना अ, अचानक नोकरीवरती काढून टाकणं हे प्रकार वाढलेले आहेत. म्हणजे आले ऑफिसला गेले आणि त्यांना हातामध्ये टर्मिनेशन किंवा काही कारणं सांगतात आणि काढलं जातं. आणि अ, आपण सगळे स्वप्न रंगवलेली असतात, नोकरी छान परमनंट हे ते, पण ही आता शाश्वती राहिलेली नाही आहे. तर याच्या बाबतीत कामगार अ, मंत्रालयाची किंवा कामगार आयुक्ताची कशी मदत मिळू शकते?
काय आहे, तुम्ही म्हणताय अगदी खरं आहे. कदाचित त्याला एक कारण असेल की पूर्वीची कामगार चळवळ ही फार स्ट्रॉंग होती, ती हळूहळू कालानुरूप बऱ्यापैकी बॅकफूटवरती गेलेली आहे आणि आत्ताचं एक ईज ऑफ डुईंग बिझनेसचं जे धोरण शासनसुद्धा म्हणतं, तर त्यामुळे बऱ्याचदा असं होतं की थोडंसं झुकतं माप हे व्यावसायिकांना दिलं जातं.
हं. हं.
आणि सध्याचा जो ट्रेंड चेंज झालेला आहे म्हणजे फॅक्टरी वगैरेपासून we have more in service industry आणि कमर्शियल थिंग्स, आणि तिथे या गोष्टी बऱ्याचदा घडतात की उद्यापासून तुम्ही कामावरती येऊ नका. तर अशा वेळेस मी त्या कामगाराला सांगेल की तो नजीकच्या कामगार कार्यालयामध्ये जाऊन नक्कीच तक्रार देऊ शकतो. त्याचप्रमाणे आपलं पोर्टल आहे शासनाचं आपले सरकार म्हणून, त्या पोर्टलवर पण ते ही तक्रार देऊ शकतात. फक्त त्यांनी काळजी काय घ्यावी की कधीही कामावर लागताना त्याला जे काही अपॉइंटमेंट लेटर मिळालेलं असतं ते सांभाळून ठेवावं, कारण तो एक त्याच्याकडचं कागदपत्र असतं दाखवणारं की हा कधीपासून तिथे कामावर होता आणि काय काम करत होता, ह्या पद्धतीची ती कागदपत्र त्याच्याजवळ नक्कीच असावीत. त्याचं जे वेतनपत्रक, हजेरीपत्रक, त्या आस्थापनेचं हजेरीपत्रक ह्याचं देखील शक्य असेल तर त्यांच्याकडे त्याची प्रत असायला हरकत नाही, किंवा त्यांना वेतनाची स्लिप दिली जाते, वेज स्लिप दिली जाते, ती असायला हवी. म्हणजे त्याचं वेतन नक्की काय होतं, लास्ट ड्रॉन सॅलरी, बरेचसे कॅल्क्युलेशन्स जे आहेत ना लिगल ड्यूजचे, हे लास्ट ड्रॉन सॅलरीवरती अवलंबून असतात.
हं, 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 हं.
सो अशी कागदपत्र त्याच्याजवळ असण्याची फार आवश्यकता आहे. किंवा त्याला जर ग्रॅच्युटी मिळायला हवी असेल तर त्यांनी पाच वर्ष सर्व्हिस कंप्लीट केली की नाही, पुन्हा त्या आस्थापनेमध्ये दहापेक्षा जास्त कामगार होते की नाही, ही गोष्ट देखील आपल्याला जेव्हा सिद्ध करायची असते तेव्हा मालक नक्कीच ही कागदपत्र आमच्या कार्यालयामध्ये पटकन सादर करत नाही. अशा वेळेस कामगाराकडे ही कागदपत्र असणं आवश्यक आहे.
हं. अच्छा, पण मग ती त्याला मिळवणं पण अ, थोडंसं चॅलेंजिंग आहे ना, की कारण आतले ऑफिसचीही कागदपत्र शेअर काम कर्मचाऱ्यांबरोबर होत नाहीत.
हो, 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 हो. परंतु आपण बघायला कामगार कायद्यांमध्ये अशी तरतूद आहे की त्या कामगाराला त्याची मंथली वेजेसचं जे आहे वेतनचिठ्ठी ही मिळालीच पाहिजे, अपॉइंटमेंट लेटर मिळालं, तर ह्या काही बेसिक गोष्टीसुद्धा त्याच्याकडे असू शकतात.
हं. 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 हां, पेमेंट स्लिप ती मिळते. हां. हं.
आणि ते झाल्यानंतर त्यांनी आमच्याकडे जेव्हा तक्रार करतात, तक्रार केल्यावर त्यांच्या तक्रारीच्या आधारे आम्ही त्यांचे जे मालक किंवा आस्थापना प्रतिनिधी आहे त्यांनाही बोलवतो आणि ह्या दोघांमध्ये शक्यतो ह्याला कामावरती परत घेण्यासाठी जर तो इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्टमध्ये कामगार या संस्थेत बसत असेल तर त्याला कामावरती परत घेण्यासाठी आपण आधी प्रयत्न करतो.
हं. हं.
पण बरेचदा काय होतं की आपापसातले संबंध हे कधी-कधी कामगाराची पण चूक असते की कामावरती व्यवस्थित न वागणं किंवा हवं ते आउटपुट न देणं, अशी काही कारणंसुद्धा असू शकतात.
हं. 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 हं, हं.
तर मग तो प्रयत्न आपला पहिला असतो की त्याला कामावरती परत घ्यावं आणि नाही घेतलं तर मग कायदेशीर देणी जी त्याला दिली पाहिजे की रिट्रेंचमेंट कॉम्पन्सेशन आहे, ग्रॅच्युटी आहे, पी एफ ई एस आयच्या संदर्भामध्ये राहिलेल्या रजेचा कदाचित त्याचा पगार वगैरे असेल, अक्युमुलेटेड लीव्हचा बोनस असू शकेल.
हं. हं. हं, हं. हं, हं. हं.
तर अशा प्रकारे आपलं कार्यालय हे त्यांना सर्व प्रकारची मदत करतं.
एक आता ह्या गोष्टींमध्ये एक पळवाट बघितली जाते, की समजा आता मुंबई, पुण्यामध्ये किंवा नागपूर, नाशिकमध्ये काम करणार आहे आणि त्या कंपनीचं रजिस्ट्रेशन असतं दिल्लीला किंवा कलकत्त्याला वगैरे. मग अशा परिस्थितीमध्ये त्या कर्मचाऱ्यांनी कुठल्या कामगार अ, कार्यालयामध्ये धाव घ्यायची? इथल्या की म्हणजे कसं?
नाही, शक्यतो का कायद्याने आणि हे असं सेटल प्रिन्सिपलच आहे की कामगार जिथे काम करत होता त्या त्या न्यायालयामध्येच ही प्रक्रिया शक्यतो झाली पाहिजे किंवा त्या कामगार कार्यालयामध्ये. आणि काही आस्थापना अशा असू शकतात की ज्या मल्टीस्टेट आहे, बँकिंग आहेत किंवा ओ एन जी सी वगैरे सारख्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आस्थापना आहेत, तर त्याकरता मग केंद्र शासनाची मशिनरी आहे आणि राज्य शासनाची मशिनरी तिथे मदत करते त्यांना, परंतु मग आपण ॲप्रॉप्रिएट Government केंद्र शासन धरतो ना, तर मग त्यावेळेस सायनला त्यांचं ऑफिस आहे केंद्र शासनाच्या कामगार कार्यालयाचं, मग तिथे जाऊन ते तक्रार करू शकतात.
हं. बरं. अच्छा. आणि आता मल्टीनॅशनल कंपनीज वगैरे पण आपल्याकडे आहेत. म्हणजे Corporate जेव्हा येतं ते मल्टीनॅशनल कंपनीज. मग त्यांना पण आपल्या इथले हे कायदे अ, लागू होऊन जातात असं मग?
हो हो, त्यांचं जिथे ॲक्टिव्हिटी आहे, प्रोडक्शन आहे, सेल्स आहे, त्या त्या ठिकाणी त्या त्या राज्यातले कायदे हे त्यांना ॲप्लिकेबल होतातच. आणि ते कन्सर्न labour ऑफिस जे आहे डिस्ट्रिक्टचं किंवा त्या स्टेटचं हेच तिथे काम करतं. पण अगदीच मी म्हटलं तशा पद्धतीच्या जर आस्थापना असतील की ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आस्थापना आहेत आणि त्याच्यात ॲप्रोप्रिएट Government हे सेंट्रल Government आहे, तर मात्र मग सेंट्रल गव्हर्नमेंटची यंत्रणा जी आहे त्याच्याकडे आपल्याला जायला लागतं. तेही गायडन्स आमच्याकडे आल्यावर आम्ही त्यांना देतोच.
हं. म्हणजे अ, खाजगी कंपनी असली तरी अ, एका अ, राज्यामध्ये त्यांचं का फॅक्टरी आहे किंवा ऑफिस आहे आणि मेन ऑफिस आहे ते अ, त्यांचं हां, ॲड ते State okay.
जिथे आहे तिथे स्टेट ग नाही, काही असू दे, तेव्हा स्टेट गव्हर्नमेंटच.
अच्छा. आता बी एम सी म्हणा किंवा युनिव्हर्सिटी अशा सरकारी जे आस्थापना आहेत, तर तिकडे पण कंत्राटी कामगार सिस्टम गेल्या काही वर्षात बघायला मिळते. तर ह्या कंत्राटी कामगारांना पण कामगार कायदे लागू होतात, मग त्यांना काय बेनिफिट्स मिळतात?
हो, नक्कीच. हे जरी कंत्राटी कामगार असले म्हणून ते काही राज्य शासनाचे कर्मचारी किंवा कामगार होत नाहीत. हा त्यातला एक मोठा महत्त्वाचा गोष्ट आहे.
हं.
ते कोणाचे कामगार असतात तर त्या पर्टिक्युलर कंत्राटदाराचे.
हं.
आणि तो कंत्राटदार कुठे रजिस्टर्ड असतो, तो एकतर शॉप ॲक्ट खाली तो रजिस्ट्रेशन घेतोच. त्याच पद्धतीने कंत्राटी कामगार कायदा अधिनियम जो आहे तो त्यांना लागू जो होत असेल आणि एकाच कार्यालयामध्ये त्या एका कंत्राटदाराचे पन्नासपेक्षा जास्त कंत्राटी कामगार असतील तर त्याला देखील लायसन्स घ्यायला लागतं त्या कंत्राटदाराला.
अच्छा, पण त्याला पन्नासची मर्यादा आहे.
हो, पन्नासची, पूर्वी वीसची होती, आता नवीन याच्यामध्ये ती पन्नासची झाली आहे.
बरं. पण मग ज्याच्याकडे पन्नास पेक्षा कमी असतील त्याच्याकडे कामगार, मग अशा वेळेला?
हां, तर तरी देखील तो कंत्राटदार हा शॉप ॲक्ट खाली रजिस्टर्ड असणारच आहे.
हं,
तो सेपरेट लीगल एंटिटी आहेच आणि त्याला किमान वेतन अधिनियम, बोनस अधिनियम, वेतन प्रदान अधिनियम, ग्रॅच्युटी हे सगळे कायदे लागू होतातच.
हं. हं.
आणि त्याचे more than ten twenty employees असेल तर पी एफ आणि ई एस आय सी पण त्याला लागू होणारच आहे.
अच्छा.
सो हे कामगारांनी फक्त लक्षात घ्यायला हवं की आपण त्या कंत्राटदाराचे कामगार आहोत, त्यामुळे ज्या काही मागण्या करायच्या त्या आधी तुम्ही कंत्राटदाराकडे करायला हव्यात.
हं.
पण जर तुम्हाला कामगार कायद्यातल्या तरतुदीनुसार नसतील मिळत काही फायदे तर तुम्ही नक्कीच आमच्याकडे तक्रार करू शकता. आणि मी जसं वरती इतर कामगार कर्मचाऱ्यांसाठी जे कायदे सांगितले ते सगळे कायदे ह्यांना लागू होतात. म्हणजे अगदी महिला असतील विशेषतः तर समान वेतन अधिनियम आहे, मॅटर्निटी बेनिफिट आहे, हे सगळे कायदे त्या कंत्राटी कामगारांना देखील लागू होतात. आणि ही आता काळाची गरज आहे, आपण नाकारू शकत नाही. कंत्राटी कामगार हे असणारच आहेत खाजगीमध्ये किंवा शासकीय आस्थापनांमध्ये सुद्धा, पण तरी देखील त्यांचं हित बघण्याचं काम आमच्या विभागातर्फे नक्कीच केलं जातं.
आणि ह्या म्हणजे ह्यालाच जोडून की ह्या सफ कंत्राटी कामगारच्या ह्याच्यामध्ये सफाई कामगार किंवा बऱ्याचशा शाळांच्या बसेस असतात किंवा छोटे छोटे अजून इंडस्ट्रीज असतात, तर ह्या किंवा इव्हेंटच्या कंपन्या आहेत, तर ह्याच्यामध्ये पण हे कंत्राटी कामगार पाहायला मिळतात. मग त्यांच्यासाठी पण ह्याच गोष्टी लागू होतात का?
हो हो. जर साधारणपणे एकशे ऐंशी दिवसापेक्षा जास्त काम जर त्या आस्थापनेत ते करत असेल तर that will not consider the temporary nature of work. मग इथे तो कामगार हा त्या कंत्राटदाराचाच परमनंट एम्प्लॉई असतो. आणि मी हे जे कामगार कायदे म्हटले ते सगळे लागू होतीलच. आणि बसेसचा जो तुम्ही उल्लेख केला तर त्याच्यासाठी मोटर ट्रान्सपोर्ट Workers ॲक्ट हा एक स्वतंत्र ॲक्ट आहे आणि त्या ॲक्ट अंतर्गत ज्या वाहतूक करणाऱ्या अशा आस्थापनांमध्ये पाचपेक्षा जास्त कामगार काम करतायत आणि पाचपेक्षा जास्त व्हेकल त्यांच्याकडे असेल अशा आस्थापनांना देखील मोटर ट्रान्सपोर्ट ॲक्ट अंतर्गत आमच्या कार्यालयामध्ये नोंदणी घ्यायला लागते. जसं मी कंत्राटदाराला म्हटलं लायसन्स घ्यायला लागतं आणि प्रिन्सिपल एम्प्लॉयरला नोंदणी, त्याच पद्धतीने इथे अशा जे कंत्राटदार आहेत ज्यांच्याकडे वाहनं आहेत आणि जे असं ट्रान्सपोर्टेशन करत आहेत तर त्यांचं देखील रजिस्ट्रेशन आपल्या इथे होतं.
हां, हां. अच्छा, आता सध्या डिजिटल मीडियाचा काळ आहे, सगळीकडे आपण बघत असतो डिजिटली गोष्टी खूप साऱ्या आपल्याला फोनवरती येतच असतात, व्हिडिओ हे ते अमकं तमकं. तर ह्याच्यामध्ये जे काम करणारे लोकं आहेत तर त्यांच्यासाठी कामगार आयुक्ताकडून किंवा कामगार विभागाकडून काय केलं जातं आहे? कारण वृत्तपत्र हे आलेलं आहे मजिठिया आयोगच्या ह्याच्यामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडिया अजून नाही आहे आणि आता हा डिजिटल मीडिया नवीन आलेला आहे, तर त्यांच्यासाठीचं आम्हाला जरा सांगा.
हो हो, अगदी खरं आहे. आतापर्यंत आपण ट्रेडिशनली फक्त न्यूजपेपर एम्प्लॉईज म्हणजे वृत्तपत्र कर्मचारी आणि त्या इतर कर्मचारी त्याच व्यवसायाशी रिलेटेड त्यांना आपण घेत होतो. तुम्ही म्हटलात तसे वेतन आयोग म्हणजे डी आयोग यांना लागू होते आणि आहेत अजूनही. परंतु ही नवीन जी डेव्हलपमेंट झाली, हा मल्टीमीडिया आणि सगळं आल्यानंतर तर तो कर्मचारी कुठेतरी त्यातून सुटलेला होता.
पण तरी देखील मी हे सांगेन की छो छुटपुट असे काही सोडले तर ज्या मोठ्या इंडस्ट्रीज आहेत अशा न्यूजमधल्या कार्यरत, त्यांना पुन्हा शॉप ॲक्ट हा लागू आहेच, तिथल्या कर्मचाऱ्यांना किमान वेतन आहेच, ग्रॅच्युटी आहेच, त्यामुळे ते सुटले असं नाही आपण म्हणू शकत. फक्त असा स्पेसिफिक वेतन आयोग जो न्यूजपेपर एम्प्लॉईजसाठी होता तो त्यांच्यासाठी नाही आहे. परंतु भविष्यामध्ये आपण आता ऐकलं असेल की नवीन चार कोड येऊ घातले आहेत कामगार कायद्यांचे, तर त्यातला जो ओ एस एच कोड आहे म्हणजे occupational safety and health code, त्याच्यामध्ये जवळजवळ सतरा अठरा कायदे आज एकत्रीकरण होणार आहे. फॅक्टरी ॲक्ट आहे वगैरे बरेच अधिनियम त्यात आहेत. तर त्यामध्ये आपण ही जी व्याख्या आहे ना न्यूजपेपर एम्प्लॉईजची, केवळ तेवढ्यापुरती न ठेवता मल्टीमीडिया इंडस्ट्री, एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमधले सगळ्याच पद्धतीचे कामगार जे आहेत किंवा कर्मचारी किंवा स्किल्ड असलेली लोकं, ह्या सगळ्यांना आपण त्यात घेतलेलं आहे आणि त्यांना ह्या सगळ्या तरतुदी लागू होणार आहेत.
ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तक्रारी आहेत किंवा काही गोष्टी मांडायच्या तर त्याच्यासाठी प्रत्येक वेळेला ऑफिसमध्ये येणं शक्य नाही आहे. तर ऑनलाईन पोर्टल्स वगैरे आहेत, तर आम्हाला पोर्टलचा ॲड्रेस काय आहे आणि त्याची प्रोसेस काय असू शकते, म्हणजे किती वेळामध्ये त्याला रिस्पॉन्स मिळतो?
कसं आहे की आमच्या ऑफिसची एक वेबसाईट पण आहे, महाकामगार डब्ल्यू डब्ल्यू डॉट महाकामगार महाराष्ट्र जी ओ व्ही, ह्या साईटवरती तुम्ही गेलात तर ह्या सगळ्या मी ज्या गोष्टी तुम्हाला आता सांगितल्या म्हणजे अगदी कायद्यासह सगळं काही अवेलेबल आहे त्या साईटवरती, वेबसाईटवरती. आणि तक्रार जर करायची असेल तर आपले सरकार हे असं संपूर्ण महाराष्ट्र शासनाची एक स्वतःची तक्रारा हे नियंत्रित करण्याची ऑनलाईन अशी एक प्रक्रिया आहे. तर ही तक्रार जेव्हा मेनली जाते त्या सेंट्रली ती नंतर डिवाईड होते त्या त्या कार्यालयाप्रमाणे. तर ज्या कामगार आयुक्तालयाशी संबंधित कुठल्याही तक्रारी असतील त्या मेनली आमच्याकडे आयुक्तालयात मुंबईला येतात आणि त्या आल्यानंतर मग त्या आता समजा एखाद्याने औरंगाबाद विभागाची तक्रार केलेली असेल तर मग त्या डिव्हिजनल कमिशनरकडे ती तक्रार जाते. मग त्यातही स्पेसिफिक जर कुठलं कार्यक्षेत्र असेल किंवा आता मुंबईचं सारखं आपण त्या ठिकाण घेतलं तर मुंबई हे वॉर्डनिहाय विभागलेली आहे, तर आमचे अधिकारी देखील त्याचप्रमाणे वॉर्डनिहाय आहे, labour ऑफिसर आहेत, असिस्टंट कमिशनर आहेत, मग त्यांच्याकडे ती तक्रार दिली जाते, ते त्यांची प्रक्रिया सुरू करतात. एक पहिली नोटीस जाते, दोन्ही पार्टीजना बोलवलं जातं. कधी कधी काय होतं की व्यवस्थापनापर्यंत किंवा कामगारांनी तक्रारीत दिलेले पत्ते किंवा हे व्यवस्थित नसतात. मग मला माझी सगळ्यांना विनंती ही राहील की आत्ताचा जमाना जो ईमेलचा आहे तो ईमेल I D प्रत्येकाचा तुम्ही द्या, म्हणजे आज पत्र पोहोचलं नाही पोहोचलं हे सुद्धा मालकाला म्हणायला ते एक कारण राहणार नाही. आणि मग ही जेव्हा तक्रार आपलं सरकारवरून जेव्हा स्पेसिफिक त्या अधिकाऱ्याकडे जाते ते ते हँडल करतात आणि साधारण दोन ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये तीन चार तरी बैठका त्या दोन्ही पक्षांच्या होऊन जवळजवळ नव्वद टक्के प्रॉब्लेम तर हे त्या लेवलला सुटून जातात. कारण जेव्हा एकदा ते समोरासमोर आले की दोघांनाही कळतं आपली काय चूक होती किंवा भविष्यात जर आपल्याला पुढे सरकायचं असेल तर अशा पद्धतीने एक साधारण दोन ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये माहिती त्या सगळ्यांकडून आल्यावरती. आणि सेवा हक्क अधिनियम पण आपला आहे, त्याच्यामध्ये पण ही तरतूद आहे. तर अशा प्रकारे त्या टाईम लिमिटमध्ये आपण सोडवायचा प्रयत्न करतो ह्या सगळ्या तक्रारी.
अच्छा. अ, शिरीन मॅडम, खूप खूप धन्यवाद. आम्हाला अगदी थोडक्यामध्ये सगळे आपण विषय कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. कामगार म्हणजे हा फक्त एक अंगमेहनतीचं काम करणारा नाही, तर फक्त ऑफिसेसमधले कर्मचारी पण ह्या कायद्या हां.
मी एक छो छोटीशी विनंती आपल्याला एक अशी करेन की जेव्हा आपण कामगार कर्मचारी म्हणून कामावर लागतो त्यावेळेसच आपलं जे अपॉइंटमेंट लेटर आहे ना, ते प्रत्येकाने नीट पाहायला हवं.
हं.
बरीच लोकं त्या गोष्टीला महत्त्व देत नाही किंवा मिळालं अपॉइंटमेंट लेटर तरी ते कुठेतरी गहाळ झालेलं असतं. आणि त्या अपॉइंटमेंट लेटरमध्ये तुम्ही काय काम करणार आहात, तुम्हाला काय वेतन मिळणार आहे, तुम्हाला कशा पद्धतीच्या सेवा शर्ती असतील आणि जर कामावरून तुम्हालाही मूव्ह ऑन व्हायचं असेल, दुसरीकडे जायचं असेल तर काय पद्धतीने ती प्रक्रिया असेल, दोन महिन्याची नोटीस, तीन महिन्याची नोटीस वगैरे, नोटीस पगार, ह्या सगळ्या बाबी आपण तपासल्या पाहिजेत.
हं.
त्या बाबतीमध्ये जरी आपण कर्मचारी वाढलेत, I T industry वाढली, सर्व्हिस वाढली असे म्हणतो खरं, परंतु अपॉइंटमेंटच्या वेळेला नोकरी मिळते ना तर ती घ्या, या घाई गडबडीमध्ये कदाचित ते होत असेल आणि कोणीही त्या अपॉइंटमेंट लेटरकडे लक्ष देत नाही.
हं.
आणि मग त्यात कधी कधी तरतुदी अशा असतात की तुमची कधीही कुठेही बदली केली जाईल, मग एका राज्यातून दुसऱ्या राज्यात केली जाईल आणि मग असे अनेक कामगार नंतर रडत येतात की अरे आमच्या अचानक इथून तामिळनाडूला बदली केली.
हं. हं.
अरे तुझ्या अपॉइंटमेंट लेटरमध्ये आहे राजा ते, तू ते बघितलेलं आहेस, तू साईन केलं आहेस त्याच्यावरती आणि आज दहा वर्षानंतर you cannot question the same thing.
हं. हं, हं, हं.
तर म्हणून ही एक माझी सगळ्यांना आव्हान राहील की जेव्हा आपण कुठल्याही पद्धतीचं काम स्वीकारतो, आयदर ते कंत्राटी असू दे, कॉन्ट्रॅक्च्युअल असू दे, परमनंट असू दे, टेम्पररी असू दे, सगळ्या गोष्टी ह्या तुमच्या अपॉइंटमेंट लेटरमध्ये नमूद केलेल्या असाव्यात.
हं. ओके. खूप खूप धन्यवाद शिरीन मॅडम. अ, म्हणजे अगदी आपण जेव्हा जॉईन होतो तेव्हापासून आपण कर्मचारी म्हणून किंवा कामगार म्हणून आपण अ, हे पद आपल्याला लागू झालेलं आहे आणि आपलं अपॉइंटमेंट लेटर जेव्हा मिळेल तेव्हा अगदी बारकाईने ते बघायला पाहिजे.
हो, अग
त्याच्यामध्ये छोटे छोटे काही लूपहोल्स असू शकतात जे आपल्याला पुढे त्रासदायक ठरू शकतात आणि कंपनीच्या बाजूने असू शकतात. तुम्ही अ, डिटेलमध्ये आम्हाला ही सगळी माहिती दिली त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज Shreshth Maharashtraच्या स्टुडिओमध्ये तुम्ही आलात त्याबद्दल खूप आभार.
मी देखील तुम्हाला सगळ्यांना कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन ह्याच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि मला इथे बोलून कामगारांशी संवाद साधायला दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. Thank you.